नमस्कार, मी डॉ. अमृता कुलकर्णी. वजन कमी करण्यासाठी ताक किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते नेमकं कसं घ्यावं किंवा कोणत्या वेळी घ्यावं, त्याची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे याबाबत खूप जणांचं कन्फ्युजन असतं. तुम्हाला यावर डिटेल व्हिडिओ बघायचा असेल, चॅनल पटकन सबस्क्राईब करा, मी त्यावर डिटेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्हिडिओमध्ये ताक घेताना तुम्ही या 4 टिप्स जर फॉलो केल्या तर नक्की वेट लॉस होईल. पहिली की कन्सिस्टन्सी कशी असावी. एक मोठा ग्लास ताक घेणार असाल त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा दही आणि बाकी सगळं पाणी इतपत कन्सिस्टन्सी असावी. दुसरं, ताक आंबट आणि थंड नसावं, रोजच्या रोज ताजं लावून घ्या. तिसरं, बाहेरचं जर आणणार असाल किंवा टेट्रा पॅक जर आणणार असाल तर खात्री करून घ्या की त्यामध्ये एक्स्ट्रा साखर ॲड केलेली नाही आहे. आणि चौथं, त्यामध्ये तुम्ही सैंधव मीठ, जिरेपूड, कोथिंबीर, पुदिना यासारखे पदार्थ घालून घेऊ शकता. एक्स्ट्रा साखर किंवा बाकी काहीही घालायची गरज नाही. धन्यवाद.